नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक मोठी घडामोड घडत असून ही घडामोड मुंबईमध्ये घडत आहे, मात्र याचे पडसाद हे बीड जिल्ह्यामध्ये उमटणार आहेत आणि विशेष करून आष्टी पाटोदा या मतदारसंघात घड पडसाद उमटणार असून, कारण बीड जिल्ह्याचे आष्टीचे अनेक वेळा गेले चार दशक भाजपाचे निष्ठावंत आमदार राहिलेले, चार वेळेस गेले चार चार वेळेस आमदार राहिलेले भारतीय जनता पार्टीचे bhimrao dhonde हे आज अजितदादा गटामध्ये प्रवेश करत असून एक मोठं राजकीय घडामोड बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये घडत आहेत. आपल्या सोबत आहेत bhimrao dhonde सर, यांना विचारू आपण. सर, गेले चार दशक तुम्ही निष्ठेनं भारतीय जनता पार्टीमध्ये राहिला, चार वेळेस आमदार राहिलात, मग अशी काय परिस्थिती आली की पक्ष बदलावा लागतोय?
मी अ, चार दशके भाजपमध्ये नाही आहे. मी सुरुवातीला अपक्ष निवडून आलो होतो, नंतर काँग्रेस पक्षाकडून दोन वेळा निवडून आलो, नंतर भाजपकडून एका आता निवडून आलो होतो आणि आता या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेद आमदार आहे. मला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही आणि माझी पक्षातून अ, अ, मला बाहेर केलेलं आहे. त्यामुळं मग मी निर्णय घेतला की राष्ट्रवादी पक्ष बरा आहे, अजितदादांचं खंबीर नेतृत्व आहे आणि मतदारसंघाच्या विकासासाठी हा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि भारतीय जनता पक्ष आता नाही आहे, मी बंडखोर भाजप म्हणा मला होतो मी.
सर, पण बंडखोरी तुम झाल्या, पण आपण अनेक बघतोय की गेल्या विधानसभेमध्ये अनेक नेत्यांनी बंडखोरी केली, मात्र त्यानंतर ते परत पक्षामध्ये परतले, पण तुमच्या बाबतीत असं का नाही झालं?
नाही झालं, पक्षाला गरज वाटली नसेल.
सुरेश धसांची जास्त गरज वाटली
नाही, आता ते तर आमदार आहेत ना, त्यामुळं त्यांना तिकीट पक्षाने दिलं, मला नाही मिळालं. मी अपक्ष निवडणूक लढवली, मी पराभव झालो आणि आता मी राष्ट्रवादी काँग्रेस जॉईन करतोय.
मुंडे साहेबांच्या पण सहवासात मध्ये राहिला वगैरे, ह्या सगळ्या
नाही, मुंडे साहेब आणि मी विधानसभेत आमदार बरोबरच झालो. ते भारतीय जनता पक्षामध्ये होते, मी अपक्ष होतो. नंतर काँग्रेसमध्ये निवडणूक लढवली, तीन वेळा मी सलग आमदार झालो. मध्ये निवडणूक लढवली नाही. पुढे भारतीय जनता पक्षाने मला तिकीट दिल्यानंतर मी सुरेश धसांचा पराभव केला. यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाने मला तिकीट न देता सुरेशरावला तिकीट दिलं आणि मी बंडखोरी केली. पक्षाने मला पक्षातून काढून टाकलं. आता मी अपक्षच होतो, मग पक्ष हा जॉईन करतोय.
पंकजा मुंडे यांची मागच्या विधानसभेला इच्छा होती, अशी सुरेश धसच आरोप करत होते की पंकजा मुंडे यांची इच्छा होती की bhimrao dhonde निवडून यावं, पण तुम्ही कल्पना दिली होती पंकजाताईंना की मी
सुरेश धसांचं सुरेश धसांचा अं, त्यांच्या सोयीचं ते बोलत असतात, त्याचं काय एवढं.
पंकजा त्यांना कल्पना दिली की तुम्ही पक्ष सोडणार आहात?
त्यांना माहिती आहे मी सोडणार नाही.
आता दोन माजी आमदार मतदारसंघामध्ये राहिले, आज साहेब असतील, तुम्ही असताल, तुमच्यामध्ये संघर्ष होणार नाही?
नाही, आता आम्ही एकाच पक्षात आहोत तर संघर्ष नाही होणार. समोपचाराने आम्ही अं, काही गोष्टी हाताळू.
अं, धनंजय मुंडे साहेबांवर गेले अनेक दिवसापासून सातत्याने वेगवेगळ्या टीका होत आहेत. मी मागे एकदा प्रफुल्ल पटेल यांची मुलाखत घेतलो, त्यावेळेस त्यांनी बोलले होते की धनंजय मुंडेंचे आरोप हे काय खरे नाही आहेत, चौकशीमध्ये हे सिद्ध झाले, त्यांचे त्याच्यामध्ये त्या प्रकरणात त्यांचा कुठलाही हात नाही. मग मंत्रिमंडळात घेण्याचे अशा चान्सेस असताना नवीन आरोप धनंजय मुंडे यांच्यावर झाले.
हे राजकीय राजकीय चालू आहे, त्यामुळं लोक आपापल्या हेतूने चुकीचे आरोप करत असतात. राजकीय हेतूने हे आरोप झालेले आहेत.
शेवटचा प्रश्न, भारतीय जनता पार्टीबद्दल अशी काय नेमकी नाराजी आहे की पक्षांना जुन्या कार्यकर्त्या न- नवीन कोणी पक्षात आले की जुन्या कार्यकर्त्यांचा विसर पडतो?
आता ते त्यावर मी काय बोलू, मला नाही सांगता येणार.
ठीक आहे, आता यापुढेचे राजकीय काय भविष्य काय असणार, तुम्हाला काय?
नाही नाही आता राष्ट्रवादी पक्षाबरोबर काम करायचं. आमच्या मतदारसंघाचे काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या संदर्भात मी अजितदादाबरोबर चर्चा केलेली आहे आणि त्यांनी ते प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
नगर परिषदाची निवडणूक ताकदीनं लढणार का आष्टीची, पाटोदा?
आमच्याकडे नगरपंचायत आहे आणि आमच्या सध्या निवडणुका त्या नाहीत, एक वर्षानंतर आहेत.
पुढच्या टप्प्यात ताकदीनं लढणार?
पुढच्या टप्प्यात. हो, लढणार.
हे होते माजी आमदार bhimrao dhonde आज प्रवेश करत आहेत. मतदारसंघातले काही कामं आहेत, त्यासाठी मी बाहेर राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये प्रवेश करत करत आहे, अशी त्यांची घोषणा आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.